काका जे आहे, सगळ्यात छोटे काका, ते स्टेज आर्टिस्ट आहेत.
हं. हं.
तर ज्यावेळेला आम्ही माहीममध्ये, म्हणजे मी पण 7-8 वर्षाचा असेल त्यावेळेला मी त्यांच्यावर शोजसाठी जायचो आणि छोटे शोज असायचे ना आपले गणपती मंडळातले शोज, आणि त्यावेळेला खूप मोठ्या पद्धतीने व्हायचे शोज, असे जे रोडच्या साईडला पण असतील, पण क्रेज होतं त्यावेळचं, ते स्टेजचा एक क्रेज होता आणि सगळ्यांना म्हणजे सिंगर म्हटलं की त्याला स्टेजवरती परफॉर्म करायचं आहे.
हां. हं. हं, हं, हं. हं, हं. ती क्रेज होती त्या. हां.
आणि त्यावेळचे वेगळे बँड होते कलाकारसारखा आणि असे असे 3-4 बँड्स होते, त्यामध्ये ते परफॉर्म करायचे आणि तो एक फॅसिनेशन होता माझ्यासाठी.
हं. हं.
आणि मी लहानपणी त्यांना बघायचो स्टेजवरती. पण हॅव्हिंग सेड that, त्यांचं एक म्हणजे स्टेज आर्टिस्टचं खूप असं असतं की ठीक आहे, आयुष्य फक्त शोज आम्ही करतोय कारण पैशासाठी, मनी आम्हाला चांगलं मिळतं, आपलं घर चालतंय, चला चांगलं आहे.
हं.
पण त्यांचं एक चांगलं होतं की प्रॅक्टिस वॅक्टिस खूप चांगली करायचे आणि आपली जे काय केलेलं आहे ते आणखीन सुधारायला पाहिजे, अशी ह्या गोष्टी. त्यामुळे घरचा रियाज वियाज चालायचा घरात.
हं, हं, हं.
तर तिथून सुरुवात झाली, तिथून त्यांच्याबरोबर बसून मग रियाज करणं. 10वी झाल्यानंतर तोपर्यंत त्यांच्याकडेच मी शिकत होतो, त्यांच्याबरोबर शिकत होतो, त्या ठीकठाक शिकत होतो.
हं.
10वी नंतर मग मी पहिल्यांदा वडिलांनी मला विचारलं की आता तू काय करायचं आयुष्यात, आता ह्याच्या पुढे आता पास होशील त्यावेळेला आता पुढे काय करणार? तर मी म्हटलं की मला म्युझिकमध्येच करायचं आहे, मला सिंगरच व्हायचं आहे, की कारण ॲटलिस्ट म्युझिकमध्येच राहायचं आहे.
हं.
मग त्यावेळेला मी पण असं नव्हतं जसं तुम्ही म्हटलं की आर्टमध्ये जायचं म्हणजे पहिले तर आई वडील म्हणतात काय काय आर्टमध्ये पैसे मिळतात का, आर्ट म्हणजे असंच तुम्हाला टाइमपास म्हणून करायचं तर कर.
हो.
त्याप्रमाणे आई वडील पण म्हणाले की ठीक आहे, तुला गाणं शिकायचं शिक, तू बघ काय कसं काय ते. मग मी शोधायला लागलो माझे टीचर कोण मिळेल का.
हं, हं.
मग त्यामध्येच मी 2 वर्ष गझल शिकलो, पण ते काय त्यावेळेला परवडायचं नाही, कारण ते टीचर होते थोडे महागडे. त्यावेळेला काहीतरी महिन्याचे 1000 रुपये घ्यायचे, तर मग तर जमायचं नाही तेवढं. मग 2 वर्ष कशी कशी काढली त्यांच्याकडे शिकत शिकत शिकलो तेवढं, जेवढं गझल शिकता येईल तेवढं.
हं.
मग नंतर ज्या वेळेला म्हणजे ऑलमोस्ट 11वी झालेली, 11वीमध्ये थोडंसं असतं ना आपलं मराठी मीडियमवाले इंग्लिश मीडियममध्ये नेहमीचं प्रॉब्लेम. <laughs> तर त्यावेळेला मग मी म्हटलं की चल आपण आता एवढा मोठा भुर्दंड नको आईवडिलांना भोगायला लागावा, पैसे पण एवढे हजार हजार रुपये फीस पण माझी आहे, मग 1000 रुपये महिन्याची टीचरसाठी पण द्यावी लागेल.
हं.
मग मी सोडलेलं गाणं म्हणजे शिकायचं.
हां.
मग आम्ही काकांनीच मला ॲक्च्युली माझे जे आत्ताचे म्हणजे त्यानंतरचे जे गुरुजी आहेत त्यांना इंट्रोड्यूस करून दिलं आणि ते ॲक्च्युली फ्रीमध्ये शिकवायचे, कारण त्यांचा मेन बिझनेस म्हणजे मेन जे काम होतं ते ॲक्च्युली
हं.
एक तर असं प्रोग्रामिंग, आता प्रोग्रामिंग असतं, त्यावेळेला अरेंजमेंट असायचं.
हं, हं, हं.
ज्यावेळेला एक म्युझिक डायरेक्टर असतो आणि बाकीचा एक असतो जो पूर्ण अरेंजमेंट करतो, सगळ्या गोष्टी जमवतो, तर ते ते काम करायचे.
हं.
त्यामुळे त्यांचा पैसा असायचा काय प्रॉब्लेम होता. आणि he is a classical singer आणि म्हणजे घराण्यापासून. मग त्यांच्याकडे राहायचं, घरीच त्यांच्या खायचं, ते काय बोलतील ते काम करायचं, सगळं काय करून मग आपलं त्याच्यामध्येच गाणं पण शिकायचं. असं करत करत मग 6-7 वर्ष, मग तो एक पिरियड होता तो 6-7 वर्षाचा, आणि शिकतच होतो मी त्याच्यामध्ये.
हं, हं, हं.
मग इंडियन आयडलचा प्रवास सुरू झाला. indian idol म्हणजे असं नव्हतं की किंवा की बाबा ह्याच्यापासून, आता कसं सगळ्यांना माहिती आहे की एक हे रियालिटी शोचं तिकीट मिळालं तर आम्हाला आमच्या लाईफमध्ये काहीतरी होईल.
हं, हं, हं. बरोबर.
त्यावेळेला असं नव्हतं. त्यावेळेला एक चान्स होता की जाऊन बघूया की ऑल ओव्हर इंडियामधून सिंगर येणार आणि ते परफॉर्म करणार, तर आपली कुवत कुठपर्यंत आहे, जेवढं शिकलो ते आपण कुठपर्यंत प्रेझेंट कर.
हं, हं, हं.
कारण मुंबईमध्ये ज्या व्हायच्या प्रॅक्टिस आणि ज्या स्पर्धा त्यांच्यामध्ये जायचोच आम्ही, पण आता ह्याच्या पुढे जावं ते एक्सपोजर नव्हतं.
हं, हं.
तर ते एक्सपोजर जर घ्यायचं आहे तर अशा कोणत्या तरी कॉम्पिटिशनमध्ये जावं लागेल जी म्हणजे देशव्यापी असेल, देशापुरती असेल.
हं, हं.
तर म्हटलं मग इंडियन आयडलमध्ये पार्ट घ्या. मग indian idol एवढं मोठं झालं की मग कधी पार्टी बघायची गरजच नाही पडली अशी.
हो.
तर असा एक प्रवास म्युझिकचा राहिला माझा.